नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली अकरा हजार तीनशे चोपन्न क्विंटल. किमान दर आहे अकराशे रुपये, कमाल दर आहे एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली नऊ हजार सातशे बावन्न क्विंटल. किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बा बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली पाच हजार बावन्न क्विंटल. किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली चोवीस हजार दोनशे वीस क्विंटल. किमान दर आहे दोनशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये.